मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की हा कुत्रा त्या पुलावरून जलदरित्या वाहणाऱ्या पाण्याला छेदत आपल्या मालकाकडे जाण्याचा प्रयत्न करतोय आणि मालक हा पुलाच्या त्या टोकाला उभा असून त्या कुत्र्याला येण्यासाठी प्रवृत्त करतोय आणि हा कुत्रा देखील आपल्या मालकाकडे जाण्यासाठी धडपड करताना तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसतंय. पुढे मात्र हा कुत्रा त्या पुलावरून जाण्याचा प्रयत्न करत असताना मात्र त्या पाण्याचा जलद प्रवाह त्याला ओढून नेतो आणि तो कुत्रा वाहून जाताना तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हे पाहताच मालकाने क्षणाचाही विचार न करता त्या पाण्यामध्ये त्याने सूर मारलेली आहे, उडी मारलेली आहे आणि पोहत पोहत त्याने आपल्या जीवाची पर्वा न करता त्या कुत्र्याला त्या पाण्यातून काठावर नेऊन बाहेर काढलेलं आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, हिरो होण्यासाठी चांगल्या कपड्यांची गरज नसतेच. मुळात हिरो होण्यासाठी फक्त धाडस आणि प्रेम हे आपल्याकडे असायला हवं असते. त्या मालकानं आपल्या जीवाची पर्वा न करता मुक्या प्राण्यासाठी जे धाडस केलेलं आहे आणि त्याला वाचवलेलं आहे ते खरोखरच सर्वोत्तम होतं आणि कौतुक करण्यापेक्षाही पलीकडचं होतं. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा आणि या SS sports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.